नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी धुलीवंदन आहे. धुलीवंदनाच्या मी माझ्या BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमधून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. परंतु आपण धुलीवंदन का करायचं? ज्या पद्धतीनं प्रत्येक सणाच्या मागे एक कारण असतं, जसं की काल होलिका दहन झाली, त्यामागे काही कारण होते. पण धुलीवंदन का करायचं, कशा पद्धतीनं करायचं आणि करते वेळेस काय काय त्याचे नियम आहेत, त्या नियमानं करायचं, आपण जाणून घेऊया. चोरंबा येथील प्रतिष्ठित नागरिक भुजंगरावजी देशमुख, मी त्यांना अशी विनंती करतो की ज्या धुलीवंदन प्रत्येक सणाला एक शास्त्रीय असेल किंवा मग नैसर्गिक असेल किंवा अन्य प्रकारचे काही कारण आहेत, त्या पद्धतीनं धुलीवंदन का करायचं, याच्या मागचे काय कारण आहेत?
हो. धुलीवंदनाचं कारण अशा प्रकारचं हे परंपरा चालत आलेली गोष्ट आहे. आणि आणखी पुन्हा त्या ठिकाणी प्रल्हाद वाचला म्हणून ते जे जळालेली लाखोंडी जे ते पवित्र झालेली आहे, ते लेकरांना अंगाला लावायची आणि गाठ्या घालून नाचायचं, अशा प्रकारची परंपरा पहिलेपासून आली आहे. या सणाला दारू पियायची नाही, कोणत्या प्रकारचं मांस खायचं नाही, असं कशामध्ये काय सांगितलंय. मात्र आनंद व्यक्त करायचा की आमचा प्रल्हाद भक्त वाचला, हा गळ्यामध्ये गाठ्या घालायच्या आणि लेकरांना नाचायचं काम आहे. हे अशा प्रकारचा सण आहे. हे दुसरे त्याच्यामध्ये काही खाऊन पिऊन सनी आगाऊ धंदे करायचे, कोणी कोणी कोणाला काही बोलायचं, हे याच्यामध्ये कधी सांगितलेलं नाही याच्यात. हा.
म्हणजे थोडक्यात असं म्हणता की भक्त प्रल्हाद वाचल्यामुळं आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. परंतु आज जी तरुणाई वेगळ्या पद्धतीनं हा आनंदोत्सव साजरा करतायत, या बाबतीमध्ये आपण काय सांगू इच्छिता?
वेगळ्या बाबतीमध्ये आनंद करणं हे चुकीचं आहे. वेगळ्या बाबतीने कोणता आनंद करणं म्हणजे हे कशामध्ये काही नाही, आपले आपले नुकसान करून घेणं आहे. हा, आता हे लेकरं बोंबलतात, काही म्हणतात, हिरण्यकश्यपूला म्हणतात, ते बोलतात, आगाऊ शिव्या देतात, बोंबलतात, हे आपल्या शिव्या देत नाही, ते हिरण्यकश्यपूच्या नावानं बोंबलतात. तू असं का मनामध्ये आणलास, आमच्या सोबत्याला तू का मारायचं तुझ्या लक्षामध्ये आलं असं, म्हणून त्याच्या नावानं बोंबलतात ते, ते आपल्या शिव्या देत नाही ते.
बरं, संस्कृती आज ज्या पारंपरिक संस्कृती आलेल्या आहेत त्या खूप प्रमाणामध्ये कमी झालेल्या दिसत आहेत, या बाबतीमध्ये आपण काय सांगू इच्छिता?
आता कमी झाली दिसते संस्कृती, फार कमी होत चालली. प्रत्येक संस्कृती, प्रत्येक सण जे आहे ना, या संसारामध्ये अनेक प्रकारचे दुःख होतात.
संसार दुःखमूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ, अशा प्रकारचा हे संसार आहे. हे सण म्हणजे पहिलेपासून दुःखाची विसर करायची आणि सुखाचा सुख मानून ते पुढे चालायचं असते. अशा प्रकारचा आपला संसार आहे. म्हणून या सणाची या ठिकाणी उत्पत्ती केलेली माणसानं व वडिला धारडाने जे सण केले आहेत हे त्याच्या पाठीमागे असा उद्देश आहे की आपल्याला अनेक प्रकारचे दुःख झालेले विसरायचे आणि पुढे म्हणजे का आनंदानं वागायचं, याच्याकरता सण होत हे सारे.
बरं, ह्या जे सण कमी होण्या झाल्यामुळं आजच्या चालचलन जे आहे त्याच्यामध्ये काही फरक पडला आहे असं वाटतंय का?
पुष्कळ फरक पडलेला आहे, पुष्कळ फरक पडलेला आहे. याच्यामध्ये फरक दिसून येते. आता लोक जे असणारे कोण्या सणाला इन्कार करायले, याच्यात काय पडलं, त्याच्यात काय पडलं, त्याच्यात काय पडलं. मात्र वाडवडिलांनी जे केलेलं आहे ते खरं आहे, हा, ते आपण करायला पाहिजे. हा, म्हणजे आपल्या संसारातले दुःख म्हणजे विसरून पुढे आनंदानं म्हणजे आपला संसार करायला पाहिजे. अशा प्रकारचं याच्याकरता हे सणाची निर्मिती केलेली वाडवडिलांनी केलेली आहे सण हे. याच्यामध्ये दुःख विसरायचं, मागे झालेलं दुःख विसरायचं आणि पुढे आनंद माणूस हे संसारामध्ये चालायचं, याच्याकरता सण आहेत हे सर्व.
बरं, ही संस्कृती भविष्यामध्ये टिकून ठेवण्यासाठी तुम्ही आई वडिलांना आणि तरुणांना काय आवाहन करू इच्छिता?
आई वडिलाचं काम आहे, आई वडिलाचं काम आहे आपल्या मुलाला सांगायचं की बाबा अशा प्रकारचं करावंच लागते आणि केलंच पाहिजे. म्हणून जे ते वडिलांना सांगायला पाहिजे. आज वडीलच सांगत नाही त्या मार्गाने चालत नाही तर लेकरानं कसं वागावं? हा, वडिलांना सांगायचं काम आहे, त्याचं कर्तव्य सांगायचं आहे. परंपरा चालत आलेली गोष्ट आहे आणि पुढे बी चालणारच आहे. कशानं चालेल की या वडिलांना सांगितल्याच्यावर लेकराला माहिती होईल, देरी काय माहिती होणार आहे?
आपण ऐकून घेतलं की आज जे संस्कृतीचं जे पतन होत आहे त्याच्या मागचं एकमेव कारण असं आहे की फक्त आणि फक्त आई वडीलच आहेत असं देशमुख यांनी सांगितलेलं आहे. आणि खरंच सांगतोय की जोपर्यंत आई वडील स्टँड राहणार नाहीत, आई वडील आपल्या संस्कृतीचं पालन पोषण करणार नाहीत, आपल्या संस्कृतीच्या बाबतीत आपल्या मुलाबाळांना माहिती देणार नाहीत, तोपर्यंत आपल्या संस्कृती टिकणार नाही. संस्कृती टिकली नाही तर धर्म टिकणार नाही, धर्म टिकला नाही तर तुम्ही आम्ही टिकणार नाहीत. मी पुनश्च एकदा धुलीवंदनाच्या आपल्या सर्वांना BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.